नमस्कार भावांनो बहिणींनो, काय सांगायचंय, आज दहा वाजा लोक आळसली तुमची ताई. ते दशा माता बसल्यात तर त्या लोकांचे लय गाणे चालू आहेत. तर मग हेडो काढायचा आहे कवाचा, आता आरबळले लय आरबळले म्हणजे लय गाणे चालू होते. आज रविवार आहे तर दशा माता बसेले, मग कामावर जाणाऱ्या बाया घरी राहत्यात तर त्याचं चालू होते ग, लय गाणे जोऱ्या जोऱ्यानं लावले होते. मग आणि आज एवढी आळसली मी, दहा वाजता आंघोळ केली, कटाळा आला मला आज. आळस कधीच माणसाचं भलं होऊ देत नाही. तर मग मनाला विचार केला, म्हणलं आता आपण किती आळसलं म्हणलं सकाळपासून, तर दहा वाजले आहे ना भया, तर दहा वा मग आताच भयानं आंघोळ केली, म्हणलं चला आता आळसून काय मजा नाही. रविवारचा लय आळस आलता आज, आळस जीवाच्या वरी आलता, लय का लय आळस आलता. आणि गाणे चालू, दशा माता बसेलेत तर मग लय आज रविवार असल्यावर तर मग लय. आणि आता तर इकडं गोकुळ अष्टमीचं पण लय हे राहते इकडं, ते पण हे लावेल कोण होम थिएटर, तर मग सांगूच नका. आता तर हेडो काढायची लय तकलीफ होणार आहे मला. सुट्ट्या आहेत तर मग लगे लोक इकडं लय लावतेत, लगे मोठ्या मोठ्यानं गाणे, लगे सांगूच नका किती लावतेत. तर आज मी लय आळसले. आता मनालेच विचार केला, म्हणलं आळस कधीच माणसाचं भलं होऊ देत नाही. उठा म्हणलं आता आपण आळसून काय मजा नाही. भैयानं स्वतःच पाणी गरम केलं तर आंघोळ गिंघोळ केली त्यानं. आज हातानंच पाणी उतरून घेतलं त्यानं, पाणी ठेवलं होतं. आणि मग आपण उजवा हात लय दुखू लागला, त्याच्यामुळं मग तोंड सुकेले. मग मी हात दुखू लागला तर आळसले आळसले, झोपात दबला असन मा हात ते उजवा. लेकरं पण जवळजवळच खांद्यावर याच्यावर हात टाकते तर मग ते दबला असन छकूच्या अंगाखाली, मग म्हणून ते हात दुखत असन. खांद्यावर झोपती ती दोन्हीकडून दोन लेकरं, मग ते म्हणून हात ठणकू लागला. झेंडूबाम लावलाय हाताला. आणि कपडे धुवायचे तुमच्या ताईला अजून. आज तुमच्या ताईनं आळसच केला. दहा वाजलेत आता. आता स्वयंपाक करायचा आहे मला. आज भैयाचं चाललंय आता. मम्मी लागलं का तुला?
बापू लय लागलं जोरात दरवाजा.
काय लागलं? पुढं पाहून जायना, समोर पाहून जा जाईन भैया. नळ बंद कर.
छकुदीमुळेच झालं ते, छकुदीमुळेच झालं, छकुदीमुळेच झालं ते.
छकू दिदीनं काय नाही केलं? काय केलंय छकू दिदीनं? आता तू म्हणतो ना भैया, तो अकाउंट नंबरला कोणाचा नंबर जोडेल मम्मी, तर मामाला विचारायचं.
हा, लगेच विचार.
हा मामाला विचारायचं, मामानं खोलेले तर मला काहीच माहीत नाही. माझ्या पहिल्या आधार कार्डाला कोणाचा नंबर आहे तो माहीत नाही मला. बाबाचा असन. आता दुसरं खोललंय म्हणा म्या छकून म्या नंबर जोडला होता म्या मायाचा. काय करायला लागला?
काही नाही, आवाज आला लगेच.
हम्म बाबाला काय माहिती नसतंय, समजलं?
मग आधार कार्डला मग कोणाचा नंबर देईल तुला ते माहित नाही.
तो आधार कार्ड तो हरपून टाकलंय आता.
तरी ओपन होतंय ते.
ओपन होतंय का? ओपन तर होतंय,
हरपलंय म्हणजे थोडी आधार कार्ड बंद थोडी झाले.
बंद नाही झालं, पण हरपून टाकलं ना.
अरे पण मग
मी किती बाऱ्या सांगितले तुला झेरॉक्स मारून. आता घरी गेल्यावर दिवाळीच्या टायमाला छकूचं ना आमचं मागच्या वर्षी काढेल होतं, तर आता डबल आम्ही पावते आलत्या तर काढून घेतलंय.
नवीन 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 आधार कार्डला तू तुझा नंबर देईल का?
हम्म हा मा नंबर जोडेली नवीन आधार कार्डाला.
हा
दीदीच्या याला कोणाचा माझाच जोडेल का ग दीदी?
हा
काय म्हणती ती?
दिदे
चला आता आंघोळ गिंगुळी करून घ्या, आता राहिल्या सुईल्या पटपट.
नवीन आधार कार्डला
आता कपडे धुवायचेत मला. दहा वाजून गेले तर आज आज आळस केला तर कधीच म्हणलं बापा आळस माणसाचं भलं होऊ देत नाही. चला उठा, तर असं केलं तर म्या.
थांब मी तुझ्या नावानच खोलतो ते फोन पे आता. तुझ्या नावानच खोलतो ते फोन पे दिदे आता.
आता तुमच्या ताईला कांदे हे निवडायचे आहेत.
हा
आता काही कांदे खराब झाले त्याच्यात, एकदा कांदे घेऊन ठेवायला पुरत नाही.
हा
आणि घरायनं पण ते कांदे घेऊन ठेवलेत, लय वास मारते ते.
आलं म्हणजे
इकडचे कांदे लय बेकार आहेत. दुसरे पण इकायला पावसाळ्यात बाजारात कांदे नसते, त्याच्यामुळं घेऊन ठेवावं लागतात. नाहीतर मग बाजारात कांदे येत नाहीत पाण्या पावसाचे. काल तर लयच पाऊस सुरू होता इकडं. मग त्या कांदे आता झाले, आता तरी पण राहिले असं तीन एक किलो राहिलेत कांदे आता. तर आता थोडासा स्वयंपाक करायचा आहे तिघा माय लेकरायपुरता आम्हाला. आधी आता पाय पुसणी धुवून टाकायची, एवढे कपडे धुवून टाकायचे. आता काम आहेच तुमच्या ताईला. सकाळी लेकरं झोपले तर मग म्या पण आळसच केला, म्हणलं जाऊ दे तिकडे लोळतच बसले आज काय उठ. उमजी तर सहा वाजल्यापासून आहे, सहा वाजल्यापासून उठेले मी.
मी आता माझा नंबर दिला आता लहान लेकरांच्या आधार कार्ड तुला माहिती आहे का?
मग बसले, चहा प्याला आणि डबल मग अंग टाकून दिलं चहा पिऊन. मग लय कटाळा आलता आज.
मला मला माहित नाही म्हणून आता मुका इथे नाही
कधी कधी लय कटाळा येतोय. आणि हात पण ठणकायचा उजवा, छकूच्या अंगाखाली हात दबला असन मा.
आपण आपण
मग ठणकू लागला, मग झेंडूबाम लावलाय तर आता बरं वाटले थोडं त्याला. हे म्हणू लागले गोळ्या आणू का, म्हणलं नको, म्हणे दवाखान्यात चाल, म्हणलं नाही दबलाय ते हात. कधी कधी लेकरं पण झोपात हातावर झोपतेत ना, मग झोपात त्याला काय कळत नाही, मग तो ठणकू लागला हात. मग त्याच्यामुळं मग दहा वाजा लोक कामं राहिले. आता कामं गिमं आवरते. आणि भावांनो बहिणींनो आपल्या चॅनलला आता लय सपोर्टची जरूर दे, तर लय सपोर्ट करा तुम्ही. आता तुमची ताई तुम्हाला दर दिवस सांगते लगे.
मेहंदी लावली होती म्या केसाला, लय वाईट केस होऊ लागले. छकू म्हणायला लागली, मम्मी मला लाल मेहंदी लावून दे केसाला, पण म्हणलं नको. इकडं आपल्या इकडं गणपती छाप मेहंदी असती, मस्त राहते ती केसाला लावायला. म्हणलं इकडची नको, लय गांजरासारखे लाल लाल केस होते आणि सगळे कपडे खराब होते. एकदा मी मेहंदी लावली होती लाल कलरची, तर माझे कपडे मला किती म्हणजे दोन तीन बाऱ्या तसंच झालं, कपडे फेकून द्यावं लागले, लय खराब झाले ते. आपण जर केस धुतले आणि ती लाल मेहंदी हे असली सगळं पाणी आणि मग आपले कपडे नाजूक कलरचे असते तर फेकूनच द्यावं लागते. कपड्यावर जर केस धुतले आणि पाणी उतरलं तर मग फेकून द्यावं लागते. मग त्याच्यामुळं मी काळीच मेहंदी लावत असते आणि लावते कधी सण आलं यालाच लावते, असे काय हमेशा हमेशा नाही. पण ते वाईट केस झाले लय खाजवतेत मग. तर छकू ये तर छकू बिचारी लावून देते हाय तवरक, ती जाईन आता गोकुळ अष्टमीला जाईन ती. आता लेकराच्या शाळा चालू झाल्या तर आता लय शाळा बुडाली ती म्हणे, मग जाईन मी आता. हरसू भैया पण, हरसू भैयाला नाही दिदी गेल्यावर करमणार ना आम्हाला नाही करमणार दोघा माय लेकरायला. अशी पण ती पाहुण्यासारखीच येती जाती <laughs> हाय ना छकू. चला भावांनो बहिणींनो, आपला व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय आता. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.